sarpanch Santosh देशमुखांवर दीडशे पेक्षा जास्त वार करण्यात आले होते. कराड गँगनं देशमुखांची निर्घृण हत्या करण्यासाठी चार हत्यारांचा वापर करण्यात आल्याचं परीक्षण अहवालातून समोर आलंय. यात गॅस पाईप, पाईपचा चाबूक, बांबूची काठी, लोखंडी पाईप या हत्यारानं देशमुखांना मारहाण केली होती. त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला होता. हत्या प्रकरणात हा अहवाल महत्त्वाचा ठरणार आहे. या हत्यारानं एखाद्याला मारहाण झाली तर त्याचा मृत्यू होऊ शकतो असंही त्यात स्पष्टपणे म्हटलंय. मारहाणीत जवळपास दीडशेहून अधिक जखमा Santosh देशमुखांच्या अंगावरती आढळून आल्या होत्या. कोणत्या शस्त्रांनी मारहाण करण्यात आली होती ते पाहूयात. गॅस पाईप, गाडीचा क्लच वायरचा धातूचा चाबूक, लाकडी काठी, लोखंडी पाईप अशी हत्यारं sarpanch Santosh Deshmukh यांना मारहाण करण्यासाठी वापरण्यात आली होती. अमानुष मारहाणीमुळेच देशमुखांचा मृत्यू झाला होता. या चौकशीतून आणखी किती धक्कादायक आणि निर्घृण गोष्टी समोर येणार असा प्रश्न आहे.